हॅलो, नमस्कार मंडळी. महाराष्ट्र महाराष्ट्र मंडळ सौदी अरब यांचं मी आभार मानतो. त्यांनी आज छोटीशी आम्हाला संधी दिली आणि आठवले साहेबांचे आभार, किरण आठवलेंचे साहेबांचे आभार, विजय शिंदे साहेबांचे आभार, महादेव शिंदे साहेबांचे आभार, संजय सामंतांचे आभार, मानकर साहेबांचे आभार, सर्वांचे आभार, तुमचे आभार, आमचे आभार, सर्वांचे आभार. बंधुजनो, माझी मी एक छोटीशी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे तयाची विद्वता दिसून आली. तयांची विद्वता कुणाची दिसून आली तर राजमाता. मला वाटतं विजय शिंदे साहेबांनी छत्रपती शिवराय छत्रपती शिवरायांचं जे कार्य सांगितलं, त्यांच्या मागे त्यांच्या मागे जर योगदान असेल तर ते राजमाते राजमातेचं होतं.
कृपया शांत राखा, प्लीज प्लीज.
आणि त्या राजमातेचं कार्य, त्यांचं जीवनपट, तसेच शिक्षण सम्राज्ञी सावित्रीबाई फुले यांचं कार्य, त्यांचा जीवनपट मी माझ्या कवितेत बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. साहजिकच काहीतरी चुका असतील, मी दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तयांची विद्वता दिसून आली. एक राजमाता दुसरी शिक्षण देवता, एक राजमाता दुसरी शिक्षण देवता, दोघी जणी दाता नव्या युगाच्या. एक राजमाता दुसरी शिक्षण देवता, दोघी जणी दाता या नव्या युगाच्या नव्या युगाच्या. एकीनं घडवला शिवछत्रपती, एकीनं घडवला शिवछत्रपती, स्वराज्यपती स्वराज्याप्रती दिली निष्ठा. एकीनं घडवला शिवछत्रपती, स्वराज्याप्रती दिली निष्ठा. अराजकता मोडण्यास दाविला मार्ग, अराजकता मोडण्यास दाविला मार्ग, रयतेत वर्ग मुळीच नको. अराजकता मोडण्यास दाविला मार्ग, रयतेत वर्ग मुळीच नको. तिनं दिलं तिनं दिलं एकतेचं समतेचं शिक्षण, तिनं दिलं एकतेचं समतेचं शिक्षण, प्रशिक्षण कसब आणि प्रशिक्षण पूर्ण दिले. ही जाधवांची लेक, ही जाधवांची लेक झाली राजमाता, जणू ती विधाता या स्वराज्याची. ही जाधवाची लेक झाली राजमाता, जणू ती विधाता स्वराज्याची. दुसरी होती सावित्रीबाई फुले, दुसरी होती सावित्रीबाई फुले, महिला शिक शिक्षण दिले लेकी बालीस. दुसरी होती सावित्रीबाई फुले, महिला शिक्षण दिले लेकी बालीस. महिला शिक्षण महिला शिक्षण चालू केले, दोष तिला दिले सर्व समाजाने. तिनं महिला शिक्षण चालू केले, दोष तिला दिले सर्व समाजाने. न डगमगता उभी राहिली, न डगमगता ती उभी राहिली, शिक्षण गंगा वाहिली ज्योतिबा संगे. एका एका मुलीस बनविले साक्षर, आता निरक्षर कोणीच नको. एका एका मुलीस बनविले साक्षर, आता निरक्षर कोणीच नको. आज सावित्रीचे लेकी झाल्या महान, आज सावित्रीचे लेकी झाल्या महान, अनेक विद्वान दाही दिशा.
तयांची वि अशा या दोघी जणी, एक सावित्रीमाई एक राजमाता. अशा या दोघे जणी, एक सावित्रीबाई एक राजमाता, तयांची विद्वता दिसून आली. वंदन करीतो तयांच्या स्मृतीला, वंदन करीतो तयांच्या स्मृतीला आणि विचारांना सदोदित सदोदित. ही माझी छोटीशी कविता आपण शांत चित्ताने ऐकली, मला जे सहकार्य दिले त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद.